उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
छत्रपती हरामखोर अबू आझमीचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
नीम का पत्ता कड़वा है.
डुकराच्या अवलाद असलेल्या अबू आझमीचं, डुकराच्या अवलाद असलेल्या अबू आझमीचं. जय भवानी. छत्रपती. अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे अबू आझमीचं करायचं काय? अरे अबू आझमीचा बैलाला रे. अरे अबू आझमीचं करायचं काय?
बस बस बस. योगेश आपले नाही का? छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्घृण हत्या करणारा, स्वराज्य गिळंकृत करायला आलेला क्रूरकर्मा औरंग्या, जो त्याच्या बापाला झाला नाही, त्याच्या सख्या भावांना सत्तेसाठी त्यांनी ठेचून ठेचून मारलं, असा क्रूरकर्मा औरंगाबाद औरंगजेब, ज्याने या स्वराज्याचं अतोनात नुकसान केलेलं आहे, संभाजी महाराजांच्या असे अत्यंत निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचं समर्थन करणारा हा देशद्रोही अबू आझमी, त्याने सांगितलं की औरंगजेब हा चांगला राज्यकर्ता होता आणि त्याच्या काळामध्ये देश अ- अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये होता, परंतु या डुकराच्या अवलादीला इतिहास माहीत नसावा म्हणून या असं देशद्रोही वक्तव्य करून सर्व शिवशंभूप्रेमींच्या, हिंदू नागरिकांच्या भावना भडकवणाऱ्या या क्रूरकर्मा औरंगजेबाची अवलाद, डुकराची अवलाद असलेल्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही अ, Dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारा आंदोलन करून Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक यांना त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा याची मागणी करण्यासाठी निवेदन देणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.